यड्रावकरांच्या मतदारसंघामध्ये आलोय, तसं काय प्रचार विचार मी करायला आलेलो नाही, कारण ऑलरेडी जो माणूस निवडून आलेला आहे त्याला प्रचार करण्याची काही आवश्यकता नाही. आणि एक त्यांचा स्वभाव सांगतो. आता इथं कसं तुमच्याशी बोलतात मला माहित नाही, पण एखादं काम माझ्याकडनं करून घ्यायचं असेल तर माझ्याशी काय हसत खेळत बोलत नाही, ते मला डायरेक्ट दमच देतात. काम करणार आहे की नाही, बरं काम त्यांचं काय वैयक्तिक नसतं, काम त्यांच्या काय कुटुंबाचं नसतं, त्यांचं काम त्यांच्या मतदारसंघाचं असतं, त्यांचं काम मतदारसंघातल्या जनतेचं असतं, मतदारांचं असतं. आणि त्याच्यासाठी वेळ प्रसंगी ते माझ्याबरोबर भांडलेले देखील आहेत. आणि हा अनुभव हा त्यांच्याकडनं कशासाठी आला, तर त्यांना कुटुंब म्हणून मतदारसंघ सांभाळायचा. आज त्यांचं वैयक्तिक काही काम असतं तर ते आमदारांकडे गेले असते, खासदारांकडे गेले असते, मंत्र्यांकडे गेले असते, पण ते भांडले नसते, कारण ते वैयक्तिक कामासाठी जात होते. ते आमच्यावर भांडतात एवढ्यासाठीच कारण ते स्वतःच्या कामासाठी येत नाहीत, ते मतदारांच्या कामासाठी येतात, मतदारांचं हित जोपासतात. म्हणजे या माणसाची नाळ तुमच्याशी किती जोडलेली आहे हे तुम्ही बघितलं पाहिजे. म्हणून मी सांगितलं की तुमचे प्रश्न जरी मी सोडवायला आलो असलो तर जे प्रश्न मांडत होते त्यांच्या प्रत्येकाच्या गळ्यामध्ये ही शिट्टी होती. त्याच्यामुळे ऑलरेडी सगळ्यांनी ठरवलेलंच आहे ना. आता मी पण ठरवून जातो, तुम्ही सांगाल ते मला करायचं आहे किंवा शिंदे साहेबांना करायचं आहे. साहेबांचा अभिमान आहे की अतिशय चांगला काम करणारा एक आमदार, काम करणारा एक मंत्री हे शिंदे साहेबांना सहकार्य करतायत, आम्हाला सगळ्यांना सहकार्य करतायत. आणि या व्यक्तीचा सगळ्यात महत्वाचं काय असतं तर लोकप्रतिनिधी झाल्यानंतर उपद्रव देणारा लोकप्रतिनिधी आणि उपद्रव न देणारा लोकप्रतिनिधी असं बायफर्केशन केलं जातं. पण या दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदारांमध्ये उपद्रव न देणारा लोकप्रतिनिधी म्हणून राजेंद्र पाटील यड्रावकरांची प्रतिमा आहे, हे आमच्या सगळ्यांच्या दृष्टीने महत्वाचं आहे. आणि म्हणून तुमचा विजय तर निश्चित आहे. विजय निश्चित झाल्यानंतर इथली विकासाची कामं देखील होणार आहे. पण ही विकासाची कामं करत असताना तुम्ही ज्या पद्धतीनं आजपर्यंत मतदारसंघ हा केंद्रबिंदू मानून फार मोठं स्वतःचं प्राबल्य आणि स्वतःचं एक अधिष्ठान या संपूर्ण परिसरामध्ये निर्माण केलंय, हे कोणालाही शक्य नाही. आज मी पाचव्यांदा विधानसभेची निवडणूक लढवतोय. वयाच्या अठ्ठावीसाव्या वर्षी पहिल्यांदा मी आमदार झालो, पण मी कोकणातला आहे. कोकणामध्ये आमचा संपर्क असतो, पण सहकार क्षेत्रामध्ये, शैक्षणिक क्षेत्रामध्ये आणि विविध क्षेत्रामध्ये स्वतःचा एक वेगळा ठसा उमटवणारं यड्रावकरांचे कुटुंब आहे. आणि त्याचा देखील आम्हाला सगळ्यांना जसा तुम्हाला अभिमान आहे तसा आम्हाला देखील अभिमान आहे. आणि म्हणून हा नुसता अभिमान बाळगून उपयोगाचा नाही, कुठेही गाफील राहून उपयोगाचं नाही. तुमची सगळी विकास कामं आम्ही करू, तुमचे रस्ते करू, तुम्हाला जी काही इंडस्ट्री पाहिजे ती आणून देऊ, परंतु ज्या महाराष्ट्राला आर्थिक ताकद देण्याचं काम उद्योजकांना आणि व्यापाऱ्यांनी केलेलं आहे, त्या व्यापाऱ्यांना उबाठाचा नेता जर भेसळखोर म्हणत असेल तर त्याचा बदला आपण महाराष्ट्रामध्ये घेणार आहोत की नाही हे ठरवणारी आजची निवडणूक आहे. मागचं मताधिक्य राजेंद्रजींचं सव्वीस होतं, यावेळी बावन्न हजार होईल याच्याबद्दल चिंता अजिबात नाही. त्यांनी शैक्षणिक क्षेत्रामध्ये केलेलं काम, सहकार क्षेत्रामध्ये केलेलं काम हे त्यांचा मित्र म्हणून आम्हाला सगळ्यांना अभिमान अभिमान वाटण्यासारखंच आहे. पण याच्या पलीकडे जाऊन आता आपण सगळ्यांनी विचार करण्याची आवश्यकता आहे की राजकारणासाठी विरोधक किती खालच्या पातळीवर येतात, किती खालच्या पातळीवर येऊन बोलतात, त्याचा देखील निकाल आपल्याला वीस तारखेच्या निवडणुकीच्या निमित्तानं घेतला पाहिजे. संजयजी, आपण सांगितलेली गोष्ट खरी आहे की आपल्याकडे एम I D C होते, एम I D सीचं ॲक्विजिशन होतंय, पण मी देखील माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या वतीनं, देवेंद्रजींच्या वतीनं आणि अजितदादांच्या वतीनं इथे शब्द देतो की तिथं जी घरं आहे त्या घराला जरा सुद्धा कोणाचा हात लागणार नाही, त्यांच्यावर अन्याय होणार नाही आणि त्यांच्यावर अन्याय करण्याचा कोण जर प्रयत्न करत असेल तर त्याची दखल शासन म्हणून आम्ही नक्की घेऊ, हा खऱ्या अर्थानं शब्द द्यायला मी या संपूर्ण परिसरामध्ये आलो. उद्योजक निर्माण झाले पाहिजेत, व्यापारी निर्माण झाले पाहिजेत, तसंच शेतकऱ्यांना देखील ताकद मिळाली पाहिजे. या भावनेतनं आपलं महायुतीचं सरकार काम करतंय. आज सकाळपासून मी ज्यावेळी प्रचाराला सुरुवात केली किंवा सभांना सुरुवात केली, त्या सभांना मिळणारा जो उत्स्फूर्त प्रतिसाद आहे त्याच्यामुळं महाराष्ट्रानं देखील निश्चित केलेलं आहे की महायुतीची सत्ता येणार ही काळ्या दगडावरची रेघ आहे. आणि महायुतीची सत्ता आल्यानंतर आम्हाला काय करायचंय तर शेतकऱ्यांसाठी काम करायचंय, महिला भगिनींसाठी काम करायचंय, युवकांसाठी काम करायचंय, बेरोजगारी दूर करण्यासाठी काम करायचंय, व्यापाऱ्यांना न्याय मिळवून द्यायचा आहे, स्टोन क्रशरवाल्यांना न्याय मिळवून द्यायचा आहे, बांधकाम व्यावसायिकांना न्याय मिळवून द्यायचा आहे, आर्किटेक्ट लोकांना न्याय मिळवून द्यायचा आहे. या सगळ्या विविध क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या सगळ्याच आमच्या बांधवांना आणि भगिनींना आम्हाला न्याय मिळवून द्यायचा आहे. पण हा न्याय मिळवून देत असताना पूर्वी असणाऱ्या सरकारने आपल्यावर किती अन्याय केलेले आहेत याचा देखील लेखाजोखा बघून आपण वीस तारखेला याचं मतदान केलं पाहिजे. आज आम्ही सत्तेमध्ये अडीच वर्ष एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करतोय, देवेंद्रजी आमचे नेते आहेत, आम्ही सगळे मिळून काम करत असताना मी जो उद्योगमंत्री म्हणून घेतलेला अनुभव आहे, कायम या दोघांचं तिघांचं म्हणणं हेच असतं की उद्योजकांवर, व्यापाऱ्यांवर, डॉक्टरांवर, वकिलांवर, समाजातल्या कुठल्याही घटकावर अन्याय व्हायला द्यायचा नाही, हे आमचं महायुतीचं ब्रीदवाक्य आहे. मी देखील त्या सरकारमध्ये उच्च व तंत्र शिक्षण विभागाचा मंत्री होतो. हा परिसर शैक्षणिकदृष्ट्या देखील विकसित झालेला आहे. सहकार क्षेत्रामध्ये देखील या संपूर्ण परिसराची आपल्या सगळ्यांच्या मार्फत उन्नती झालेली आहे. पण शैक्षणिक क्षेत्र असू दे, सहकार क्षेत्र असू दे, पूर्वीच्या सरकारचा काही सुद्धा संबंध नव्हता.
कोण त्याच्यावर चर्चा देखील करत नव्हते. चर्चा फक्त फेसबुक live मधनं व्हायची, पण संवाद करून किंवा डायलॉग करून कोणाची चर्चा व्हायची नाही. परंतु या सगळ्या क्षेत्राला न्याय देण्याची भूमिका जर कोणी घेतली असेल तर eknathshinde साहेबांनी मुख्यमंत्री झाल्यानंतर, देवेंद्रजी उपमुख्यमंत्री झाल्यानंतर आम्ही सगळ्यांनी मिळून या सगळ्या गोष्टींना न्याय द्यायची भूमिका घेतली. आणि मगाशी मी कोणाला तरी सांगत होतो की एकोणीसशे एकसष्ट सालामध्ये एम I D C स्थापन झाली. एकोणीसशे एकसष्ट सालापासून आतापर्यंत किती वर्ष झाली? चौसष्ट वर्ष झाली. चौसष्ट वर्षामध्ये आम्ही फक्त अडीचशे एम I D C करू शकलो. त्याचा आता तुम्ही रेशो काढा. परंतु यावेळी या सरकारच्या माध्यमातून महाराष्ट्रामध्ये जिथे जिथे तालुके आहेत त्या तालुक्यामध्ये एम I D C व्हावी यासाठी आम्ही पुढाकार घेतला आणि त्याच्यामध्ये आम्हाला यश आलं. त्याच्यातली एक एम I D C आपल्या भागामध्ये देखील. ही एम I D C कशासाठी आहे? फक्त उद्योजकांना आणण्यासाठी नाही किंवा उद्योग आणण्यासाठी नाही, तर उद्योजक आणि तो उद्योग आल्यानंतर परिसरातल्या बेरोजगार तरुणांना आणि बेरोजगार तरुणींना हाताला काम मिळतं आणि ती बेरोजगारी दूर करण्यासाठी आमच्या सरकारनं पुढाकार घेतला. आणि आपल्याला आश्चर्य वाटेल, या वर्षी आणि मागच्या वर्षी ज्यावेळी आम्ही डावोसला गेलो त्या डावोसमध्ये साडेपाच लाखाचे आम्ही एमओयू केले आणि त्याच्यातल्या सत्तर टक्के एमओयूची आम्ही अंमलबजावणी केली. याचा फायदा देखील उद्योजकांना होणार आहे, याचा फायदा देखील व्यापाऱ्यांना होणार आहे, याचा फायदा देखील व्यासपीठावर असलेल्या प्रत्येक असोसिएशनला होणार आहे. जसं आपण मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना आणली, ही लाडकी बहीण योजना वर्षाला शेहेचाळीस हजार कोटीची आहे, पण हे शेहेचाळीस हजार कोटी रुपये हे मार्केटमध्येच येणार आहे. महिला भगिनी या शेहेचाळीस हजार कोटीचा उपयोग हा मार्केटमध्येच करणार आहे, व्यापाऱ्यांकडनेच करणार आहे. काही लोक कपडे घ्यायला जातील, काही लोक डॉक्टरांकडे जातील, काही लोक घर बांधण्याचा हप्ता भरतील, काही लोक बँकेमध्ये जातील, काही लोक पतपेढ्यांमध्ये जातील, काही लोक अजून काही व्यवसाय करतील. या व्यवसायामुळे हे दरवर्षी शेहेचाळीस हजार कोटी रुपये हे आपल्या व्यापाऱ्यांमध्येच फिरणार आहे. आणि म्हणून आम्ही जे सांगतोय, आम्ही जे जाहीरनाम्यामध्ये टाकलंय की आम्हाला वन ट्रिलियन आपली आर्थिक व्यवस्था न्यायची आहे, त्याचाच एक भाग आहे की शेहेचाळीस हजार कोटी रुपये आपण महिलांसाठी दिलेले आहेत. उद्योग जे आपण आणले, काल कोणीतरी जाहीरनामा प्रसिद्ध केला आणि त्या जाहीरनाम्यामध्ये असं लिहिलं, म्हणजे काही लोकांच्या, आपले खासदार साहेब इथे आलेले आहेत, काही लोकांच्या अकलेची कीव करावीशी वाटते. सेंट्रल गव्हर्नमेंटनं, सगळ्या शासकीय संस्थांनी, सगळ्या सर्वे करणाऱ्या लोकांनी आणि विशेषतः आरबीआयनं असं जाहीर केलं की महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त बावन्न टक्के परकीय गुंतवणूक आलेली आहे.
पण महाविकास आघाडीच्या नेत्या मंडळींनी जो जाहीरनामा काढला त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं की आम्हाला चाळीस टक्के परकीय गुंतवणूक आणायची. आले किती ऑलरेडी? बावन्न टक्के. यांना किती आणायचे? चाळीस टक्के. म्हणजे बावन्न वरनं चाळीस वर यांना अर्थव्यवस्था आणायची. आणि आमच्यावर जे टीका करतात त्यांना वरचे बारा टक्के कर्नाटकमध्ये बहुतेक पाठवायचे.